नमस्कार मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, माझ्या भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. तर welcome to my vlog vlog blog. तर आम्ही चाललोय आज, आम्ही कुठे चाललोय परी आज? आम्ही चाललोय आज रिसॉर्टला. कुठल्या रिसॉर्टला काय माहीत नाही, आता दाजींनी बुकिंग केलंय, त्यांना कलेक्ट करतो आणि तुम्हाला सांगतोच. स्टे ट्यून राहा. धन्यवाद.
हा, तू ताई दोघे पुढे बसला चालतं.
आम्ही मागं बसू. थांब रे.
थांब थांब बाबा थांब.
हा बाबा आणि
मी मागं जाऊ?
हा, इथं हर्षदा जवळ.
ए, तू मागं येणार आहेस का बाबांबरोबर पुढे बसणार आहेस?
तोंड तरी धुवायचं ताई कमीत कमी.
मी आंघोळ करून आले, साडेपाच ला उठले, साडेपाच.
बाई किती खोटं बोलते.
अडीच मी अडीच वाजता आंघोळ केले, अडीच वाजता.
साडेपाच. ए पिल्ली, तू पाठी येतो का?
नको राहू.
जागा इकडं.
थांबा रवी, थांबा. हा बरं.
झालं.
ते रिक्षावाला ब- बघा ना.
आई काय झालं का एवढं काय शांत बसलं?
कुठं काय नाही मग काय झालं?
ही गाडी चालवणार आहे.
नको
येताना चालवा, येताना.
हा.
तिला दरवाजा.
आता सुखरूप जाऊ दे आपल्याला.
इथं इथं बसली मोरा.
आवी, आवी कुठं आहे?
आवी तर मामा काय म्हणतोय
हा, इकडं.
काय करतोय आवी तू?
काय केलंय सांग ना.
सांग तू काय.
बिचारा.
मॅम दाखवतो. ठीक आहे, रिपीट रिपीट.
म्हणायची, मी नाही म्हणायची, आई म्हणायची तिला.
काय म्हणली?
तायडी मला न्यायची नाही, मोठी होती ना, तिला म्हणायचे मी येते तुझ्या बर खेळायला, नाही म्हणायची तुझ्या तुझ्या मैत्रिणींबर जा. विचार ना.
आणि आमच्या ताईला लोक लय चांगलं समजते नाही ते का तुम्हाला? ताई बघू तुझं काळं थोबड दाखव.
हाय मी, हाय हाय.
मारपाय तूर पूजा वर पैणीला नारपाय कर पळत नारपाय नारपाय
वरफय करफरच वरफय वरफयनी
काय, कुठं चालली?
तारफाई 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 दास दादा गारफाय बोर बोलतोय.
तारपाई
कारफाय झारफाला
तूर पूजा वहिनीला कारपाय नाही पाय.
करफाय तो दिरफिला.
वीरफिलच्या
हे हे अशा अशा भाषेत कोण कोण बोलत होतं आम्हाला पण कमेंट करून सांगा. आणि खूप साऱ्या भाषा होत्या. ही र ची आहे, फ ची आहे, च ची आहे. च ची तर आपण रोजच बोलतो म्हणा शिव्याच्या भाषेत ना, पण ही कोण कोण बोलत होतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्या पद्धतीनं पोचलेलो आहे आम्ही. हा, भाऊजींनी कुठं बुकिंग केलं होतं? इथं केलं होतं हार्मोनीला.
जेवण.
भाऊजी इथं आम्ही येऊन गेलतो, इथं येऊन गेलो होतो आम्ही. आमची ऍसिडची पिकनिक आली होती इथं खूप वर्षापूर्वी. लहान पोरांना घेऊन फिरणं लय अवघड असतंय.
खाना काय? जाऊ जाऊ.
सगळ्यात जास्त मज्जा ह्या वॉटर बकेट खाली यायची. जेव्हा ते फुल होऊन पाणी अंगावर पडायचं ना, तेव्हा लय भारी वाटायचं. मग गावच्या विहिरीची मज्जा इथे येत नाही यार, काय पण म्हणा. गावी विहिरीत पोहलेली पोरं असतात ना, त्यांना स्विमिंग पूल आवडत नाही आणि त्यातला मी पण एक आहे. त्यामुळे विहिरीत सूर मारायला, शड्डू ठोकायला लय भारी वाटायचं यार. ते लय मिस करतो आम्ही. गावची मज्जा कुठेच नाही. ह्यो आहे बघा आमचा गावठी पैलवान, सूर कसा मारला बघा. असं सूर मारायचा, पण स्विमिंग पूलला नाही येत मज्जा राव. जेवणाला आणि नाश्त्याला बसायची व्यवस्था यांची चांगली होती. बाकी जेवणाचा रिव्ह्यू तुम्हाला पुढे कळेलच. इथं कोल्ड ड्रिंकिंग वॉटर लिहिलं आहे, पण ह्याच्यात पाणी काही गार नव्हतं. रिव्ह्यू कसा होता जेवणाचा?
छान होता नाश्त्याचा, अतिउत्तम.
खोटं नाही बोलायचं, नाश्ता चांगला होता, जेवण मला काय आवडलं नाही एवढं काय खास. दाजी, जेवणाचा रिव्ह्यू कसा होता?
जेवण नाही एवढं, नाश्ता छान होता.
नाही ना आवडत.
नाश्ता मस्त होता, जेवण नाही चांगलं.
नाश्ता नाही छान होता.
डाळ भात चांगला होता सांग ना.
डाळ भात छान.
ओके, जेवण बघू शकता, ठीक ठाक आहे.
छान होता डाळ भात.
म्हणजे जेवणाला नावं ठेवून येत माणसानं, पण ठीकठाक आहे जेवण. ओके, ये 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 ताट है ना, ये इस जानवर का है, ये जानवर खाने वाला है, ये हमारे ग्रुप का एनिमल है ये. ही यांची टेंटची व्यवस्था होती, ज्याचं भाडं सातशे रुपये होतं. पण भयंकर गरम होत होतं. लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही हे घेऊ नाही शकत, तुम्ही ए सी रूम वगैरे घेऊ शकता. गाण्याचा कॉपीराईट पडतोय म्हणून बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला म्यूट असेल किंवा आवाज येत नसेल. तर एन्जॉयमेंट तर बऱ्यापैकी केला आम्ही तिथे जाऊन, पण काही प्रोज आणि कॉन्स असणारच, ते तर समजून घ्यावेच लागणार. ते म्हणतात ना, तुम्ही जेवढे पैसे द्याल तेवढ्याच प्रकारात तुम्हाला तिथे सर्व्हिस एन्जॉय करायला भेटते, म्हणजे तशीच तुम्हाला सेवा भेटणार. पण छान होती. लहान मुलांना साजेशा राईड होत्या तिथे बऱ्याचशा, मोठी माणसं पण राईड्स वगैरे घेत होते. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की राईड केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अंग वगैरे दुखलंय का, कारण या गोष्टीची आपल्याला सवय नसते ना, त्यामुळे. आता गोंधळ काय झाला, इथे राईड घेताना आमच्या माईने एकदा राईड घेतली आणि त्याच्यानंतर बराच वेळ आम्ही वाट बघितलं, बघा तुम्ही. त्याच्यानंतर बायको आली, कारण तिनं राईड्स कधी केल्या नव्हत्या आणि ती इथे जी स्लिप होऊन पडली ना, तर तिच्या हाताला खूप जोरात लागलं आणि भयंकर लागले तिच्या हाताला, आणि ते आता आम्हाला शिव्या खाव्या लागल्या. हे बघा, स्लिप झाली होती इथं आणि हसते माझ्याकडेच बघून मूर्खासारखं. काय बोलायचं ताईला. गणपती बाप्पा.
मोरया.